Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव येथे किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत भडगाव शेतकरी सहकारी संघामार्फत संघाच्या हेड ऑफिस पाचोरा रोड भडगाव येथे दिनांक 28 गुरुवार रोजी खरेदी केंद्राचे उद्घाटन आमदार किशोर पाटील व संघाचे प्रेसिडेंट भैयासाहेब पुंडलिक पाटील यांच्या हस्ते काटापूजन करून करण्यात आले. यावेळी प्रथम शेतकरी नाना ईश्वर पाटील यांचा सत्कार आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित आमदार किशोर पाटील यांचा सत्कार शेतकरी संघाचे प्रेसिडेंट भैयासाहेब पुंडलिक पाटील यांनी केला. तसेच युवराज रामसिंग पाटील यांचा सत्कार संघाचे संचालक अमोल सुरेश पाटील यांनी केला. यावेळी संघाचे संचालक खुमानसिंग हिलाल पाटील, रायचंद शामीसिंग परदेशी, गुलाब हिलाल, संघाचे माजी प्रेसिडेंट नगराज जुलाल पाटील, अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील, डी. डी. पाटील, संघाचे manager Suresh Patil, grader Dilip Narwade, clerk Sahebrao Patil, Vishal Bhoi, शेतकरी विठ्ठल पाटील, धर्मराज निकम, सुभाष पाटील, दिगंबर पाटील, शैलेश पाटील, सुनील पवार, रमजान पिंजारी व हमाल पिरण कोळी, अमजद पठाण, रोप शेख व शेतकरी बांधव उपस्थित होते. भडगाव शेतकरी सहकारी संघात सोयाबीनसाठी 168 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभावाने खरेदी करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 15/12/2024 पर्यंत सोयाबीन नोंदणी सुरू आहे. तालुक्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना खरेदीबाबत SMSद्वारे कळवण्यात येणार आहे. तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदीचा लाभ घ्यावा असे आवाहन संघाचे प्रेसिडेंट भैयासाहेब पुंडलिक पाटील यांनी केले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, भडगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.